पत्रकारांच्या हक्कासाठी झटणाऱ्या व्हॉईस ऑफ मीडियातर्फे जिल्हाधिकारी यांना पत्रकारांच्या विविध हक्क, न्याय आणि मागण्यांसाठी निवेदन देण्यात आले. निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीनं निवेदन स्वीकारले. पत्रकारांचे विविध हक्क, न्याय आणि मागण्या मान्य करून नियमावली सरकारनं जाहीर करण्यासाठी गुरुवारी 4 जुलैला निवेदन देण्यात आले. व्हॉईस ऑफ इंडिया या संघटनेच्या वतीनं पत्रकारांच्या विविध हक्क, न्याय आणि मागण्यांसाठी सर्व पत्रकार बांधवांचे राज्यभर शांततेच्या मार्गानं आंदोलन होत आहे. शासन, राज्य सरकार छोट्या छोट्या दैनिकांना, साप्ताहिकांना सावत्रपणाची वागणूक देत आहे, हे मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून आले. त्याची येत्या विधानसभा निवडणुकीला याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी व्हॉईस ऑफ मीडिया हजारो पत्रकारांना घेऊन गुरुवारी रस्त्यावर उतरली होती. या संदर्भात शासनाचे वारंवार लक्ष वेधूनही ठोस अशी भूमिका न घेतल्यामुळे व्हॉईस ऑफ मीडियातर्फे आंदोलन करण्यात आले. विधानसभा निवडणुकीत सणवार, उत्सव या काळात यादींवरील सर्व छोटे दैनिक, सर्व साप्ताहिक, लोकाभिमुख असलेले न्यूज पोर्टल, यूट्यूब चॅनलला पण देण्यात याव्यात. सर्वांना समान न्यायाने जाहिरातीचं वाटप करण्यात यावं. शासनाकडून देण्यात येणाऱ्या जाहिराती दैनिकाप्रमाणे साप्ताहिकांनाही देण्यात याव्यात. वर्गवारीनुसार अन्याय करण्यात येऊ नये. RNIकडून नवीन नियमावलीनुसार लादण्यात आलेल्या जाचक अटी रद्द कराव्यात. रेल्वे प्रवासासाठी अधिस्वीकृतीधारकांना पुन्हा सवलत सुरू करावी. 25 वर्ष पूर्ण केलेल्या साप्ताहिक वृत्तपत्रांना द्वैवार्षिक तपासणीतून वगळण्यात यावे. तसेच 25 वर्ष पूर्ण केलेल्या साप्ताहिक वृत्तपत्रांना वर्धापन दिनाची विशेष जाहिरात देण्यात यावी. टीव्हीमध्ये काम करणाऱ्या स्टिजर पत्रकारांचा मानधनासंदर्भातला मोठा ठोस निर्णय घ्यावा. TRPची जीवघेणी स्पर्धा बंद करण्यात यावी. वर्तमानपत्रांमध्ये मिळणाऱ्या मानधनासंदर्भात ठोस निर्णय घेण्यासंदर्भामध्ये कमिटी स्थापन करावी. सर्वच वसपांचे 25% जाहिरात दर सरसकट वाढवून देण्यात यावे. सरकारी आणि खाजगी या दोन्ही रेडिओंमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या मानधनाच्या बाबतीमध्ये शासनानं नियमावली ठरवून द्यावी. काळाप्रमाणे डिजिटल मीडियानं आपले पाऊल जोरदार टाकलेले आहे. News portal, news YouTube channel लोकाभिमुख अधिक लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. त्यांना शासनाच्या यादीवर घेण्यात येऊन त्यांना शासकीय जाहिराती देण्यात याव्यात. सेवानिवृत्ती योजनेची वाढवलेली रक्कम येत्या महिन्यापासून देण्यात यावी. जे जे श्रमिक आहेत त्यांना राज्य शासनाच्या सेवानिवृत्ती योजनेचा लाभ द्यावा आदी मागण्यांसाठी व्हॉईस ऑफ मीडियातर्फे निवेदन देण्यात आले. या आंदोलनाची दखल घेऊन शासनानं त्वरित नियमावली जाहीर करावी आणि सदर मागण्या मान्य न झाल्यास येत्या 10 जुलैला मंत्रालयासमोर पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी कुमार कडलक, सुधीर उमाराळकर, मायकल खरात, देवानंद बैरागी, इम्रान शेख, देविदास बैरागी, हेमंत काळमेघ, नरेंद्र जोशी, अश्विनी पुरी, रश्मी मारवाडी, सुनीता पाटील, अश्विनी बोऱ्हाडे, नासिर मंसुरी, योगेश रोकडे, नितीन चव्हाण, सचिन गायकवाड, शैलेंद्र साळी यांच्यासह मोठ्या संख्येनं पत्रकार बांधव उपस्थित होते.